नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल वसुंधरामध्ये. नुकताच पार पडलेल्या पशु व वर्धिनी महोत्सवामध्ये गवळाऊ गायींच्या एकमेव भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या भव्य प्रदर्शनामध्ये अनेक पशुपालक आपल्या गवळाऊ जातीच्या गोवंशासह सहभागी झाले होते. गवळाऊ गोवंश प्रामुख्याने वर्धा, आष्टी, सेलू, कारंजा या ठिकाणी आढळतो. गवळाऊ गोवंशाची ओळख पुढील प्रमाणे आहे. चेहरा वक्र, शिंगे लहान, रंग पांढरा, वळू हा पांढरा व मानेवर काळपट रंग घेऊन असतो. शुद्ध वंशावळीचा गवळाऊ वन गोवंश हा दुर्मिळ होत चालला आहे. याचे कारण म्हणजे जास्त दुधासाठी जर्सीसारख्या संकरित पशूंना सरकारकडून प्रोत्साहन दिल्यामुळे आपण आपल्या विदर्भाचं भूषण म्हणजेच गवळाऊला विसरत चाललेलो होतो. मात्र या संकरित जनावरांचे दुष्परिणाम समाजाला दिसत आहे. मग गायींचं महत्त्व आता सरकारला कळालेलं आहे. यासारखी प्रदर्शने गवळाऊला वाचवायचं काम करतात. काही पशुपालकांनी शुद्ध गवळाऊ वाचवण्यासाठी आपला जीव ओतला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा खारीचा वाटा देण्याचा प्रयत्न चालू आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. या प्रदर्श या प्रदर्शनामध्ये चार गट पाडण्यात आलेले होते. वळू गट, कालवड गट, गाय गट, दूध देणाऱ्या गायी. आपला गैरसमज आहे की गवळाळू गायी या कमी दूध देतात, पण या प्रदर्शनामध्ये दहा ते बारा लिटर दूध देणाऱ्या गायीसुद्धा आलेल्या होत्या. आता वेळ आहे गवळाळू गोवंशाला त्याचा योग्य मान मिळवून देण्याची, कारण आतापर्यंत आपल्या सुदृढ पिढ्या या गोवंशामुळे घडल्या. आपल्या मातीचे आरोग्य आतापर्यंत चांगले ठेवले, पण आता रासायनिक खतं म्हणजेच विष आपला जीव घेत आहे. तर चला मग गवळाळू संवर्धनाचा एक सकारात्मक प्रयत्न करूया. या प्रदर्शनामध्ये आलेल्या प्रत्येक गवळाळू पालकाचे मी आभार मानतो आणि पुढील भागात आपण बघणार आहोत दोन जातीवंत गवळाळू वळूंची माहिती. धन्यवाद.